बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक प्रयोग करणार आहोत. ही जी पाण्याची बॉटल आहे, एम्प्टी बॉटल आहे, एम्प्टी काही आहे त्याच्यामध्ये नाही, ओनली एअर. त्याच्यामध्ये एक रुपयाचा कॉईन घेतला आणि हा कॉईन आता बाटलीच्या तोंडावर ठेवला मी असं. हा बघा, तो पडतो की नाही खाली? कोणी तुला जादू करून दाखवू, तो पडणार नाही. हा बघा, मी आता काय केलेलं आहे, हा कॉईन असा फिक्स केलेला आहे, मोकळाच येतो, असं ठेवलेला आहे फक्त. आणि ही बॉटल या गरम पाण्यामध्ये बुडवतोय. हम्म अगदी थोडा वेळ ठेवली. ओके, आणि आता ही मी गार पाण्यात टाकली. बघा, कॉईन पडतोय,
नाही.
पडतोय.
नाही.
प्रयोग सक्सेसफुल झाला की नाही? Then clap for it. पडला, आता पडला की नाही? हे काय शास्त्रीय कारण आहे? तर शास्त्रीय कारण असं की या बाटलीमध्ये काय आहे? हवा. जेव्हा ही बाटली मी याच्यावरती हे लीड लावलं, एक रुपयाचं झाकण लावलं, असं पॅक केलं, तेव्हा बाटलीमध्ये जी एअर होती, ही बाटली मी गरम पाण्यात टाकल्यानंतर काय झाली? बाटलीमध्ये जी हवा होती ती हवा काय झाली? प्रसरण व्हायला सुरुवात झाली. हवेचं आकार काय झालं? वाढायला लागलं आणि मग काही हवा निघून गेली. प्रेशर वाढला की नाही? हवा निघून गेली. आणि मग मी असंच पॅक केलेलं या बाटलीचं तोंड गार पाण्यामध्ये बुडल्यानंतर ती हवा काय व्हायला लागली? आकुंचन व्हायला लागली. हवेचं काय झालं? आकुंचन झालं.
आकुंचन झालं.
आणि मग त्या हवेने काय केलं? या एक रुपयाच्या कॉईनला घट्ट पकडून ठेवलं मध्ये. बरोबर आहे की नाही? त्याला म्हणतात व्हॅक्यूम. काय म्हणतात? Vacuum pressure. Hydraulic pressure बघतो की नाही आपण, त्याप्रमाणे हाय व्हॅक्यूम प्रेशर तयार झाला. मधली जी हवा होती ती काय झाली? कॉन्ट्रॅक्ट झाली, म्हणजे आकुंचन पावली. आणि तिने या एक रुपयाच्या कॉईनला काय केलं? घट्ट पकडून ठेवलं. म्हणून काही कॉईन पडला का काही वेळ? नाही. पुन्हा टेम्परेचर वाढलं, हवा पुन्हा प्रसारण व्हायला लागली आणि तिने कॉईन ढकलून दिला आणि तो खाली पडला.